हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता रात्रीचे साडेआठ वाजत आलेले आहेत आणि मी आलेले आहे माझ्या ड्युटीवरून. तर सर्वात आधी मी आलं की स्वयंपाकाला लागत असते, पण आता सध्या पहिलं काम मी हे करणार आहे की कुणालची औषधं संपलेली आहेत तर ती घेऊन यायची आहेत, कारण त्याची दाढांची ट्रीटमेंट चालू आहे, तर ती औषधं आधी घेऊन येते, ती संपलेली आहेत, कोर्स अजून त्याचा काही दिवस आहे. तर आल्यावरती पहिला मग जेवण बनवायचं काम चालू आणि मग दाखवेन स्वयंपाक करताना दाखवेन, जर उशीर होत असेल तर मग नाही दाखवणार. चला मी पटकन जाऊन येते मेडिकलमध्ये. तर मी जाऊन आले बाहेर, कुणालची औषधं सुद्धा आणली आणि भाज्या सुद्धा घेऊन आले. आणि अजून एक काम होतं तेही झालं माझं की मी साड्यांना पिको फॉल करायचं होतं, तर ते करायला दिलं. तर ते एक माझ्या ओळखीच्या ताई आहेत, तर त्या येतात, साड्या घेऊन जातात आणि आणूनही देतात. ते एक माझं काम थोडंसं सोपं झालेलं आहे. तर आधीपासून त्या ओळखीच्या आहेत, त्यामुळे त्या घ्यायलाही येतात आणि आणूनही देतात आणि छानही करतात. तर आता स्वयंपाकही झाले, जेवण करायचं बाकी आहे. जेवण झालं की नेहमीच आपलं सगळं आवरायचं, झोपायचं. आणि चला तर मग मी माझं रात्रीचं जे रुटीन असतं ते थोडं थोडंसं दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. म्हणजे मी रात्री आले की पहिल्यांदा आपलं थोडंसं बसायचं, थोडंसं एक पाच मिनटं, त्याच्यानंतर आपलं स्वयंपाक, जेवण किंवा जे काही जेवणं झाल्यानंतर आपलं किचन सगळं आवरणं, आल्यानंतर सुकलेली जी काही आपले कपडे आहेत ते ज्या त्या ठिकाणी घडी मारून ठेवणे, जेणेकरून सकाळी ज्याच्या त्याला ती पटकन भेटली पाहिजे. त्यामुळे मी आलं की पहिल्यांदा इकडे स्वयंपाक आणि दुसरीकडे दुसरी पण कामं असे सगळे चालू असतात, घाई गडबड चालू असते रात्रीची सुद्धा. आणि याच्या या व्हिडिओमध्ये दोन तीन दिवसाचे असे मिक्स व्हिडिओ तुम्हाला आलेले आहेत. जसा वेळ मिळेल तसं मी थोडं थोडंसं शूट केलं होतं. तर हा व्हिडिओसुद्धा दुसऱ्या दिवशीच्या रात्रीचा आहे. आमच्या दोघांपुरता मी पुलाव केला होता. ज्या भाज्या माझ्या माझ्याकडे अवेलेबल असतील त्या वापरून मी हा पुलाव केला होता. तर त्याच्यामध्ये ज्या म्हणजे भाज्या, टोमॅटो, कांदा हे टाकून त्याच्यामध्ये धणा पावडर, गोडा मसाला असे थोडे थोडेसे मसालेसुद्धा टाकले होते. तर तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा.
तर मी आज तुम्हाला कुणालची थोडीशी ड्रॉइंग दाखवते, त्याने कोणते कोणते ड्रॉइंग केले. तर ही कुठली आहे?
गोजो सातोरू.
गोजो.
हा.
आणि ही डोरेमॉन.
हा.
हां, पुढची दाखव. ही कोणाची आहे?
ही पण गोजोचीच आहे.
हां, ही कुठली आहे?
पिकाचू.
हां, पुढची दाखव. हे हर हर महादेव.
हा.
दाखव. तर हे कोण आहे?
टेंगेन.
टेंगेन. तर अजून बघू दुसरे कुठले. तर अजून ही एक, ही कोणाची आहे?
गोकू.
गोकू. तर असे बरेच ड्रॉइंग आहेत कुणालचे. अजून अजून एक नोटबुक त्याची आधीची जुनी भेटत नाही आहे. तर काही ड्रॉइंग तुम्हाला दाखवलेत मी. तर कुणालची ड्रॉइंग कशी आहे ती तुम्ही नक्कीच कमेंट करा राव. आधी पण मी तुम्हाला एक महाराजांची ड्रॉइंग काढलेली कुणालने मी दाखवली आहे ना. तर अजून अजून एक नोटबुक आहे त्याची जुनी, पण ती आता भेटत नाही आहे. तर काही ड्रॉइंग मी तुम्हाला आत्ता दाखवलेत. तर कशी त्याची ड्रॉइंग आहे ही नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर आज मी एक छोटासाच व्लॉग टाकलेला आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटतो हे तुम्ही नक्कीच कमेंटद्वारे मला सांगा. आणि भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.